The aura Thai spa या स्पा सेंटरच्या नावाखाली सुरू असलेल्या वेश्या व्यवसायाचा प्रकार गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाने उघडकीस आणला. या कारवाईत पोलिसांनी तब्बल 5 ईशान्य व 2 इतर राज्यातील अशा 7, 3 नागालँड, 1 मिझोराम, 1 त्रिपुरा, 1 केरळ आणि 1 महाराष्ट्र पीडित महिलांची सुटका केली आहे. स्पा सेंटरचा मालक अभिजित लॉरेन्स याच्या विरुद्ध सांगवे पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. पिंपळे सौदागर येथील रोज आयकॉन बिल्डिंगमध्ये शॉप नंबर 201 ते 204 येथे औरा स्पामध्ये वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखेच्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक विभागाला मिळाली. त्यानंतर पोलिसांच्या पथकाने बनावट ग्राहक पाठवून शहानिशा करून तेथे छापा टाकून कारवाई केली. यावेळी पोलिसांनी 7 महिलांची सुटका केली. स्पा मालक अभिजित लॉरेन्स याने महिलांना पैशांचे आमिष दाखवून त्यांना वेश्या व्यवसायास प्रवृत्त केल्याची माहिती उघडकीस आली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.